अरे अरे ऐक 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 ऐक.
काय?
कुठं चालली तू?
कुठं चालली म्हणजे?
कुठं चालली?
काय माहित मला काय?
हो माहिती आहे कामं चालली.
हा मग?
तू ओधडत ओधडत पळत होती ना, तर मला वाटलं फरची हालायला लागली, तर म्हटलं थांबावं तुला एकदा.
फरशाला लागली, एवढी जड झाली का मी?
अगं तसं नाही, म्हणजे तू धावपळ करते ना एवढी, त्यामुळे म्हटलं एकदा थांब.
हा मग? हा मग धावपळ करणारच ना. किती काम असतात माहिती आहे ना दिवसभर तुम्हाला?
हो लय काम असतं तुला.
हे करा ते करा, सर्वज्ञाचा आवरा, सगळं घरातलं आवरा, हा कपडे धुणं भांडे सगळं.
हो ना, लय काम आहे.
तुम्ही काय बोलायचं दिवसभर काय करती? हं?
हम्म, हे महत्वाचं.
एक दिवस घरी थांबून बघा, मग काय करते समजेल तुम्हाला. हं?
हम्म, बरोबर आहे, बरोबर.
हा बोला, तुमचं काय काम?
हा मग तेच म्हटलं की थांबवावं तुला. आता बरं वाटतंय ना?
हो बरं वाटतंय.
म्हणजे शांत बघ ना, उभी असल्यानंतर तुला किती शांत फील होतं, रिलीफ होतंय ना, वाटतं ना रिलीफ? जे अरे तुला यासाठी थांबलं होतं की तू एक मिनिटाचा स्टॉप घेशील माझ्या इथे, म्हणून म्हटलं.
हो वाटतंय.
आता गाडी कुठं चालली?
गाडी कुठे चालली?
स्वयंपाकाला चालली ना?
हो ना, स्वयंपाकाला चालली.
मग काहीतरी स्वयंपाकाला होईल.
गाडी गाडी
अरे गाडी म्हणजे तू स्वयंपाकाकडे चालली ना, मग जा की मग, कर ना तुझे काम.
हो ना.
तुला थांबवायचं होतं म्हटलं तेवढंच.
मला काहीच आणलं नाही तुम्ही. मी स्वयंपाक नाही करणार आता, मी फक्त वाटाणे भात करणार. समजलं? हं. चालेल तुम्हाला?
वाटाणे भात
चालेल ना? हं.
चालेल, वाटाणे भात. हे मी कशाला थांबवली गाडी? चांगला स्वयंपाक होत होता.